नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. परतीच्या पावसाने मका पिकाला फुटले कोंब. नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत. भोकरदन तालुक्यातील पारद, सावंगी धावडा, वालसावंगी, शेलूद, पिंपळगाव, रेणुकई परिसरात मागील 8 दिवसांपासून अधूनमधून पडणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मक्काच्या कणसाकडे पाहून डोळ्यात आले पाणी.
दफ्तर दिरंगाईमुळे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. तहसील कार्यालयात खोटे उडवाउडवीच्या उत्तरांमुळे शेतकऱ्यांचा संताप. घनसावंगी तालुक्यातील अपडेट.
दोन्ही कर्जमाफी योजनेतून शेतकरी अद्यापही वंचित. तीर्थपुरीतील शेतकऱ्यांना 2017 आणि 2019च्या कर्जमाफीचा लाभ मिळेना. घनसावंगी तालुक्यातील अपडेट.
द्राक्षबागेत फळधारणा होईना, शासनाकडे मदतीची याचना. द्राक्षबागा पुनर्वसन करण्याची तातडीची गरज. जालना जिल्ह्यातील अपडेट. कृषी पणनाकडून जालना जिल्ह्यामध्ये 3 नवीन सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना मंजुरी. यंदा अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले गेले. त्या पार्श्वभूमीवर सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडून विविध जिल्ह्यात सोयाबीन हमीभाव केंद्राला दिली मंजुरी.
शेतकऱ्यांना कर्ज नव्हे, मालाला हमीभाव द्या, शेतकरी कर्ज भरण्यासाठी समर्थ. अभिनेते प्रवीण तरडे यांनी सरकारकडे केली मागणी.
पोकरा योजनेचा दुसरा टप्पा सुरू. जिल्ह्यातील 392 गावांचा समावेश. शेतकरी गटांना 20 लाखांपर्यंत अनुदान, 60 ते 80% मिळणार अनुदान. राज्य शासनाकडून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा पोकरा योजनेचा दुसरा टप्पा राज्यभरात राबविण्यात येणार असून यात
राज्यातील 7201 गावाचा समावेश असणार.
बनावट खताचा संशय, गोदामावर छापा, 3000 गोण्या सापडल्या. सिल्लोड तालुक्यातील कारवाईबाबत कृषी अधिकाऱ्यांचे मौन. रात्री उशिरापर्यंत सुरू होती कारवाई.
राज्यात 111 केंद्रांवर हमी भावात धान्य खरेदी. 15 नोव्हेंबरपासून मराठवाड्यातही 108 केंद्र उभारणार. सोयाबीन, उडीद, मुगाचा असणार आहे समावेश. बीड जिल्ह्यातील अपडेट.
कर्जमाफी न केल्यास 9 जुलैला रेल रोको आंदोलनाचा इशारा. सरकारने तारीख देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केल्यास आंदोलन करणार, बच्चू कडू यांनी दिला सरकारला इशारा.
रब्बी पेरणी सुरू, बियाण्यासाठी 10,000 अनुदान न मिळाल्यास शेतकरी संताप्त. 566.58 कोटी निधींना मंजुरीचा आदेश, 5 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. लातूर जिल्ह्यातील अपडेट.
खते व बियाणे महागली, शेतकऱ्यांना सोसावा लागतोय अधिक भूदंड. सध्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रबीच्या पेरणीची लगबग दिसून येत आहे. मात्र खतांच्या व बियाण्यांच्या किमती भरमसाठ झाल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल.